हा बोल ना.
अहो चला की जाऊ पुण्याला आपण. इथं करमना पण गेलाय गावाकडे. काय हाय बा नुसतं काम काम कामच हाय इथं. चला की जाऊन मस्त पुण्याला जाऊन फिरून येऊ, चार आठ दिवस जरा राहून येऊ तिकडं. काय हाय बा इथं गावामध्ये, सारखं गाव गावच करता बघा तुम्ही तर.
काय आहे का शहरामध्ये तसल्या? मला तर जरा सुद्धा करमत नाही बा तिथं. आणि मला तिथं कोंडल्यासारखंच होतं शहरामध्ये गेलं की. असा मोकळा श्वास, असं मोकळं बसणं, हे वातावरण, आरो तिथं कधी भेटावं असं काय? कशाला जाऊ वाटतं की तुला आणि कशाला नाही की इथंच आपलं सुखाने आपलं काम करून खायचं, चहा चार घास, तर उगं शहरात चला शहरात चला.
काय हाय बा इथे तरी नुसतं बसून हाय इथं. काय तुम्हाला काय काम हाय का? काय हाय नुसतं गाव गावच करिता.
आता हे काम रानातले कोण करतंय?
काय रानात काम हाय?
आता काम नाही तर काय असतं हे? काम किती बी केले ते कमीच आहेत ना रानातले.
काय आहे की माहिती तुम्हाला इथंच बसू वाटत आहे. जरा जायचं चार आठ दिवस फिरून यायचं, काय होतंय गेलं म्हणून पुण्याला?
नाही नाही, आपल्या शेतकऱ्याला फिरणं फिरणं होत असते होय.
मग शेतकऱ्याला काय जीव नसतंय का काय फिरायला?
जीव असतंय असं एन्जॉय म्हणून जाऊ की एखाद दिवशी कधीतरी आपलं.
कवा नेताव की माय, सारखं नेतो नेतोच म्हणताव तुम्ही तर.
जाऊ जाऊ एखाद दिवशी येईल की वेळ, या वेळ आल्यावर जाऊ. आता काय काम धंदे सुरू.
तुम्हाला गावात सुटवत नाही, कवा वेळ येणार आहे की?
मग ती उगाच गाणं काढलंय का? काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी तुला गाव सुटना.
तुम्हाला गावातच बसू वाटत.
काय ग त्या कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये? गावाकडं मस्त असं प्रशस्त वातावरण, राजासारखं राहायचं. त्या कॉन्क्रीटच्या जंगलात किती झालं चार भिंतीत काय करमत आहे की तुम्हाला तसल्या ठिकाणी?
हो नेताव का कवा न्या म्हणल्यावर सारखं गाव गावच करायला असतावा.
गाव आहे, गावात स्वर्ग आहे, स्वर्ग गाव म्हणजे.
काय स्वर्ग की. चार आठ दिवस चला म्हणलं तर कवा नेणार नाही तर गावात सुटत नाही तुम्हाला.
हा हे.
आणि काय करता तुम्ही तरी?
स्वर्ग आहे स्वर्ग गाव. गावात राहायला पण एक नशीब लागतंय माहिती आहे का?
झालं की आता गावातच हाव की. चला म्हणलं चार आठ दिवस कुठं बाहेर तर नको म्हणता, इथंच काय आहे की काय नाही की.
अगं ही गाव आपलं, ही शहर आहे ही सगळं. अरे दादा पडते तिकडं. कसलं मस्त वातावरण आहे काय गावाकड, निरोगी राहायचं मस्तपैकी. काय ग शहरामध्ये कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये?
काय आहे की माहिती तुम्हाला. चला म्हणलं तरी तुम्ही येत नाही, कवा नेत बी नव्हता मला. सारखं गावातच जांबून ठेवतावा.
नाही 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 नाही. गाव आपलं कर्मभूमी सगळं हीच आहे आपलं गाव. आपलं गाव सुटत नसतंय. गावासारखं वातावरण राहणीमान कुठंच नाही. शहरात तुम्ही किती वेळ कुणीच बराबर शहरातले लोक करू शकत नाही.
होय मी काय शहरात राहायला चला म्हणायले का काय?
किती बंगले असले
चार आठ दिवस फिरून येऊ म्हणायले होतं, झालं लगे माय केलं शहरातलं गावातलं पुराण चालू. लगेचच म्हणा गावात सुटत नाही, गावात सुटत नाही.
जाऊ असं फिरायला म्हणल्यावर जाऊ. मला पण काय दम निघत नाही बा. मला कोंडल्यासारखंच होतंय तिथं. किती मोठ्या खोलीत बसवा, काय बी बंगल्यात बसवा, पण तिथं असं कोंडल्यासारखंच होतंय आपल्याला, नाही जमत तिथं.